हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा आपल्याला बनवायचा आहे. दोन प्रकारच्या मिरच्या इथे घ्यायच्या आहेत. एक डार्क कलर असतो, ती तिखट मिरची असते आणि ही एक लांब असते, तर ही थोडीशी कमी तिखट असते. मिरचीचे असे तुकडे जर करून घेतले तर तव्यावर टाकल्यानंतर मिरची पटकन अशी जी उडते, अख्खी मिरची जर टाकली तर तर त्यामुळे हे अशा पद्धतीने मिरचीचे तुकडे करून आणि घ्यायचे, अंगावरती उडत नाही किंवा तव्याच्या बाहेर मिरची जात नाही. कमी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आपण, तर त्या तव्यावरती मिरच्या अशा टाकून घ्यायच्या.